सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण abhyas katta ऍप्लिकेशनवर महाटीईटीची पेपर वन आणि पेपर टू ची बॅच बघतोय आणि बरेचसे लेक्चर मी लाईव्ह घेतोय, बरेच रेकॉर्डेड घेतोय. दोन्हीमध्ये हेतू हाच आहे की आपल्याला शंभर प्लस जायचं आहे. आणि सध्याचे हे जे सेशन आहे ना, याची तुम्हाला वेगळं फोल्डर त्या ठिकाणी ऍपमध्ये तुमच्या कोर्समध्ये भेटणार आहे. याच्या पीडीएफ सुद्धा आपण तुम्हाला दिले आहे, याच्या आन्सर की शेवटी जोडलेले आहेत. ओके, दोन हजार सोळाचा हा पेपर आहे. मराठीला कशा पद्धतीने प्रश्न येतो, आता पेपर वन आणि पेपर टू दोन्ही घेतोय मी, त्याच्यामुळे वेगळा इथे उल्लेख करत नाही, कारण दोघांनाही जवळपास लेवल सारखी. हा पेपर टू मध्ये थोडी ऍडव्हान्स आहे, थोडी टॉपिक सगळे तेच करायचे. abhyas katta ऍप्लिकेशन तुम्ही नवीन असाल डाउनलोड करून घ्या. बरेचसे आपल्याकडे गृहिणी जॉईन होत आहेत, कारण की शिक्षक भरती आहे, बऱ्याच जणांचे लग्न झाले आहेत, त्यामुळे इथे थोडंसं वेळेचं लाईव्हच्या याच्यामध्ये बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतात की आम्हाला आम्हाला त्या वेळेवर लाईव्ह बघता येत नाही. मी बरेच लेक्चर या ठिकाणी आता रेकॉर्ड करून टाकतोय. तुमच्या ऍपमध्ये आहे ना ते रेकॉर्ड लेक्चर सुद्धा त्या लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्ये तुम्हाला एक दिवसासाठी अवेलेबल असणार आहे. नंतर मग ते तुमच्या कोर्समध्ये जाईल, तिकडे कंटेंटमध्ये त्या लाईव्ह लेक्चर्समध्ये चेक करत राहायचं. लेटेस्टमध्ये अपलोड होत जाईल, अपलोड केलं की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करायचे, लेक्चर बघत चालायचे. दररोजचे लेक्चर त्या त्यावेळी बघून टाकले तर मला वाटतं तुम्हाला सिलेबस कव्हर करायला सोपं जाईल, म्हणजे तुमचे लेक्चर मागे पेंडिंग पडणार नाहीत. ओके, सुरुवात या ठिकाणी करूया. पुढील जोड्यांमधून योग्य जोडी ओळखा. मूकनायक श्रीपाद कृष्ण कोल्हाटकर, पुण्यप्रभाव अ के अत्रे, प्र के अत्रे पाहिजे खरे. पुढे उद्याचा संसार विश्राम बेडेकर, शाकुंतल रामगणेश गडकरी. योग्य काय आहे बघा त्या ठिकाणी, बरोबर आहे ना, एकच आहे, पण ते एकच जे आहे बरोबर ते कोणतं ते तुम्हाला शोधायचं. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणाचं कोणतं पुस्तक आहे ते तुम्हाला ओळखायचं पुस्तक, पण ते कशाचं आहे साहित्य तुम्हाला ओळखायचं आहे. मूकनायक जे आहे ते श्रीपाद कृष्ण कोल्हाटकर यांचं आहे का, तर यस. मग तुम्ही म्हणाल पुण्यप्रभाव कोणाचं आहे? पुण्यप्रभाव दीनानाथ मंगेशकरांचं आहे. लिहून घ्या, ज्यांना माहित नाही त्यांनी, उद्या आलं तर चुकायला नको. दीनानाथ मंगेशकर. त्याच्यानंतर उद्याचा संसार कुणाचा आहे? चंद्रकांत काकोडकरांचं हे साहित्य आहे. चंद्रकांत काकोडकर, थोडस वेगळे मुद्दे आहेत पण मला वाटतं आता हे करावे लागतील आपल्याला. आणि शाकुंतल कुणाचं आहे? काय नाटक आहे, नाटक आहे शाकुंतल कालिदासांचं आहे. कोणाचं आहे? कालिदासांचं आहे. मुद्दे नोट डाऊन करायला शिका. एकदा तुम्ही ते शिकले ना मग तुमचं काम सोपं झालंय. पुढील पैकी कोणता शब्द हा विसर्ग संधी नाही? निरंतर, निष्कारण, निशांत, निराकार, विसर्ग संधी कोणता नाही?
बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा तुम्ही निरंतरची फोड जर गेली ना कशी होती बघा, नि अधिक अंतर, बघा बघा निरंतरची. निष्कारणची केली ना नि अधिक कारण, हे विग्रह तुम्हाला करता आले पाहिजे. नि अधिक कारण, नीच्या नंतर प्लस या निष्कारणची. त्याच्यानंतर निराकार, निराकारचा नि अधिक आकार, निराकार. निशांत चुकतोय, हा विसर्ग संधी नाहीये, लक्षात घ्या, इंटरेस्टिंग आहे. कमेंट्स करत चला, युट्यूबला काही लेक्चर्स टाकतोय त्या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर कमेंट्स करत चला, थोडंसं तुम्हाला अतिरिक्त फायदा याचा होणार आहे. कमेंट केलं ना, ज्या प्रश्नाच्या खाली आपण कमेंट करतो का त्याचं उत्तर आपण कधीच विसरत नाही, हे लक्षात ठेवायचं. या ठिकाणी पुढे जातो मी. तृतीया तत्पुरुष समासाचं उदाहरण ओळखा. तृतीया तत्पुरुष, राजप्रसाद, विषयुक्त, ग्रामदैवत, पूजा. पहिला मुद्दा तत्पुरुष ओळखायचा आहे आणि त्याच्यात तृतीया, तृतीया कसा म्हणतो, क ख ग ग, ते कचड तप आहे का, त्याचा जर गजडतप झाला तर तृतीया बनतो, माहिती ना. पहिली ओळ जी ना क ची, याचं जर ती ग ची ओळ झाली, त्याच्यामधलं कोणतंही व्यंजन आलं तर मग तो म्हणतो तृतीय व्यंजन संधी. पहिल्या व्यंजनाऐवजी तिसरा व्यंजन येत असेल तर तसं होतं. इथे जर बघितलं तुम्ही विषयुक्त हा या ठिकाणी तृतीय व्यंजन संधीचं उदाहरण आहे, विषयुक्त. बघा बरं का, संधी आणि समास, सॉरी तृतीय व्यंजन संधीचं या ठिकाणचं हे उदाहरण आहे. तृतीय तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे, माफी असावी, समासा तृतीय तत्पुरुष समासाचं हे उदाहरण आहे. इंटरेस्टिंग आहे, त्याला कोणती विभक्ती लागते त्याच्यानुसार या ठिकाणी हे शब्द येत असतात. तुम्ही जर बघितलं राजप्रसाद जर म्हटलं, राजाचा प्रसाद म्हणजे इथे चाचीचे आलं. आता तृतीया म्हणजे विषातयुक्त, विषात तया, तया आहे का, तया हे आलं ना तर तृतीया. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता इथे ग्रा गावाचे दैवत, पूजेचे अर्चे हे चाचीचे जे आहे ना षष्टीमध्ये जात आहेत, विषयुक्त. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. दोन्ही पद महत्वाचे नसेल, तिसऱ्याच पदाचा बोध होत असेल तिकडे बहुव्रीही जाते. दोन्ही पद महत्वाचे असेल द्वंद्व येतो, दुसरं पद मत मत पद महत्वाचं असेल तत्पुरुष येतो, पहिलं महत्वाचं असेल तर अव्ययीभाव येतो. पुढे नाटक विचारलं तुम्हाला, अन्य भाषेतून मराठीत आलं, गिधाडे, रण दु धुबी, अजब न्याय वर्तुळाचा, तो मी नव्हेच, अन्य भाषेतून मराठीत आलेले नाटकं तुम्हाला विचारलेले आहे. चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग आहे, कोणतं आलेलं आहे बघा. गिधाडे हे विजय तेंडुलकरांचं नाटक आहे, विजय तेंडुलकर मराठीचे.
माहीत असावे ना, नाटकं माहीत असं. नाटकांवर दुसरा प्रश्न या या आजच्या सेशन मधला. पुढे the run दुंधबी जे आहे ना हे रामकृष्ण बुवा वझे यांचं नाटक आहे. वझे म्हणा फक्त, रामकृष्ण बुवा वझे यांचं. तो मी नव्हेच, मला वाटतं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. याचे लेखक आहे ना ते तुम्ही सांगायचे मला. सगळंच मी सांगितलं तर मग कसं ना, आपल्या डोक्याला थोडंसं भार असला पाहिजे. पुढे the Caucasian chalk circle हे जर्मन नाटक होतं, त्याचं चिंत्रे खांडोल खानोलकरांनी हे मराठीत आणलेलं आहे. चिंत्र्यांनी हे मराठीत आणलेलं नाटक या ठिकाणचं आहे. नाटकाचं मूळचं नाव काय? The Caucasian chalk circle, German नाटक होतं, ते मराठीत आणलेलं आहे. अजब न्याय वर्तुळाचा. मनाने तरुण असलेल्यांच्या नजरा नेहमीच भविष्याचा वेध घेत असतात. काळ ओळखा. काळासाठी तुम्हाला सरळ सरळ क्रियापद, विषय क्लोज असतात. साधा भविष्य, अपूर्ण वर्तमान, रीती वर्तमान, पूर्ण भविष्य. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. बघा बरं का. आता नेहमीच हे जे नेहमी आहे का हे सातत्य दाखवणार आहे, हे सातत्य दाखवणार आहे, याला आम्ही रीती वर्तमान काळ असं म्हणतो आहे. काय म्हणतोय? रीती वर्तमान काळ असं म्हणतो आहे. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढे मी जातोय. लांब लचक कंटाळवाणे भाषण या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. आता लांब लचक आहे, कंटाळवाणा आहे, उमराचं फुल, थंडा फराळ, एरंडाचे गुराळ, अकलीचा कंदक, विषय संपलाच पाहिजे. आणि प्रत्येकाच तुम्हाला अर्थ सांगता आला पाहिजे. उमराचं फुल म्हणजे काय, कधीतरी दिसणारी गोष्ट. थंडा फराळ म्हणजे काय तेही जमलं पाहिजे. अकलेचा खंदक आला पाहिजे. पण इथे मात्र लांबलचक भाषण आहे, एरंडाचं गुराळ आहे. कृत कृतज्ञतेची प्रवृत्ती दर्शवणारी म्हण. पै दक्षिण लक्ष प्रदक्षिणा, अंग अंग म्हशी अग अग म्हशी, मला नेशील कुठे, मला कुठे नेशी, बुडत्याचा पाय खोलात, गरज सर्व वैद्य मरो. कृतज्ञता, कृतज्ञता वेगळी हा. ती कृतज्ञता ती ज्ञ असेल ना तर ते गरज सर्व वैद्य मरो कधीच होत नाही. हे फक्त गरज सरली वैद्य मेला, संपला विषय. इथे जरा विषय वेगळा आहे. मी पुढे जातोय. झाडावरती चेंडू लटकले, शेतामधूनही बॅटी, म्हणाल ते ते सारे होते, उणे न कोठे काही, रस तुम्हाला विचारलाय. एकावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. रस कोणता? करुण, अद्भुत, बीभत्स, हास्य. बघा बरं का, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. झाडावरती चेंडू लटकले, शेतामधूनही बॅटी, म्हणाल ते ते सारे होते, उणे न कोठे काही. असं ते म्हणतानेच आमच्या लक्षात आलं पाहिजे, भाऊ इथे काय होतंय. प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे, उत्तर तुम्हाला देता आली पाहिजेत. चला या ठिकाणी उत्तर द्यायचंय, पटकन पटकन आपण पुढे जाऊया. इंटरेस्टिंग प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मला उत्तर पाहिजे आहे.
चलो, कमेंट्स कराव्या लागतील तुम्हाला. कमेंट्स केल्या तर तुमचं काम सोपं होणार आहे. कमेंट्स केल्या तर तुमचं काम सोपं होणार आहे. काय म्हटलेलं आहे या ठिकाणी? इथे असं काहीतरी भयानक आहे, पण भयानक नाही म्हणता येत आपल्याला त्याला, म्हणजे असं अद्भुत आहे, अद्भुत. हे काय असं झाडावरती चेंडू लटकणं, शेतामधून बॅटी वगैरे असं काही येतं का? अद्भुत म्हणतो आम्ही याला. पुढे जातोय, चालला पुढे तो काय ऐट आनंद, अग्नीचा ओहळ ओहळ तो जणू मंद. अलंकार ओळखा मित्रांनो, अलंकार नाही चुकला पाहिजे. मी अलंकारावर अलंकारावर ऑलरेडी खूप सारे लेक्चर्स घेतलेले. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला, तुमचा टाइमपास अजिबात होणार नाही आणि योग्य दिशेने तुम्हाला पुढे घेऊन जाण्याची या ठिकाणी शाश्वती आहे. abhyas katta, सध्या एकच कट्टा, abhyas katta. खूप सारे जण आपले ऑलरेडी शिक्षक झालेले आणि तुम्हाला सुद्धा आता बनायचं आहे. चालला चालला पुढे तो काय आहे आनंद, अग्नीचा ओहळ ओहळ तो जणू मंद, उत्प्रेक्षा उपमा रूपक व्यतिरेक. इथे नेमकं घडतंय काय? हा जो बावन्न नंबरचा प्रश्न आहे ना, हा तुम्हाला व्यवस्थित लक्षात घ्यायचा आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इथे नेमकं काय? उपमेय हे जणू उपमानाच आहे असं ज्या ठिकाणी म्हटलं जातं ना, तिथे हा अलंकार असतो. चालला पुढे तो काय ऐट आनंद, अग्नीचा ओहळ ओहळ तो, उत्प्रेक्षा अलंकाराचं या ठिकाणी उदाहरण आहे. आता या प्रत्येक अलंकारावर मी तुम्हाला दोन दोन लेक्चर घेतलेले आहे, ते तुम्हाला पुढे बघायचे. त्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये मराठीचं फोल्डर आहे, तिथे जाऊन बघायचे. तुम्हाला फक्त आताचे लेक्चर फक्त मागच्या प्रश्नपत्रिका घेतल्या की आमचं सगळं होईल का? अजिबात नाही होणार. तुम्हाला अभ्यास करावा लागेल, तुम्हाला हे सगळं समजून घ्यावं लागेल, तुम्हाला लेक्चर्स बघावे लागतील. फक्त कोर्स घेतला, स्वस्तात भेटला, एवढ्या कमी फीसमध्ये कोण देतं, काय होतं माहिती का? काही लोक आहे ना, याच कोर्सचे दहा हजारही कमवले असते एखादे. हे जे तुम्हाला सहाशे नव्वद मध्ये भेटते का, पण पोरांना कसं असतं काय, एखादा वाटलं सर दहा हजार म्हणजे याच्यात लई, असं नाही भाऊ. मला कसं आहे, पैसे नाही कमवायचे. हे कसं आहे, आनंद, छंद, बस एन्जॉय म्हणून एवढं स्वस्तात देतोय. नाही तर याचे ना सहा हजार नऊशे नव्याण्णव करायला मला जास्त वेळ नाही लागत आणि त्याच्यातही पोरं घेणार, एवढी मेहनत मी घेतोय. पण नाही, आपल्याला जे सामान्य लोक आहे सगळ्यांसाठी घ्यायचंय. दहा पोरांना विकण्यापेक्षा शंभरला विकायचं, पण प्रॉपर क्वालिटीचं आणि स्वस्तात सगळ्यांना आपण देतोय आणि नक्कीच त्याचा फायदा तुम्ही घेणार आहे. प्रश्नार्थक नसलेलं वाक्य ओळखा. एखादा कोर्स लय महाग आहे म्हणून तो लय भारी आहे असं काही समजायचं नाही. मी कोणाच तरी एका ठिकाणी विचारलं की मास्टर्स म्हणजे काय, अकरा हजाराला कोर्स आहे. आपल्या ना दहा बडे लेक्चरनी आणि दहा बडे क्वालिटीनी आपलं नाव ठेवायचं कोणाला, मी कोणावर टीका करत नाही, आपलं काही घेणं देणंच नाही. आपली स्पर्धा आपली स्वतःची आहे. तुम्ही उद्या सगळे शिक्षक होणार आहे, स्वतःला डेव्हलप करायचं, इतरांवर आपलं काही करायचं नाही. कोणाला काय करायचं तेच त्याचा प्रत्येकाचा विषय, प्रत्येकाची फंडे, प्रत्येकाची स्ट्रॅटेजी.
पण सांगतोय तुम्हाला की बाबा तसंही होऊ शकतो. आता प्रश्नार्थक नसलेलं म्हटलं बरं का, काय कमालीची बेपर्वाई दाखवतात लोक. कोण कोण खाणार आईस्क्रीम, कशाला हा नसता उद्योग केला असतो, आहे कुठे तुमचे गाव? इंटरेस्टिंग आहे. प्रश्नार्थक नसलेलं विचारलंय. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, प्रश्न देता आला पाहिजे बरं उत्तर. कोण कोण खाणार आईस्क्रीम, इथे तर प्रश्न आहे. कशाला हा नसता उद्योग केला असतो, प्रश्न आहे. आहे कुठे तुमचे गाव, प्रश्न आहे. काय कमालीची बेपर्वाई दाखवतात लोक, इथे मात्र उद्गार आहे. त्यापैकी कोणत्या नावाचा प्रयोग असू शकत नाही? बघा, अकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी, कर्म कर्तरी, अकर्मक कर्तरी. थोडस इथे ऑप्शन मध्ये घोळ झाला यांचं, समान ऑप्शन या ठिकाणी आले. हा प्रश्न भारी आहे, पण उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रयोग आता इथे ना, इथे एक अकर्मक कर्मणी पाहिजे होते इथे, म्हणजे कर्मणीमध्ये ते कर्म असतोच, मग अकर्मक राहू शकत नाही, इथे कर्मणी असं पाहिजे होतं, तेव्हा ते उत्तर बरोबर आलं असतं. अकर्मक कर्मणी, त्यांचं स्पेलिंगचं थोडंसं मिस्टेक आहे त्या ठिकाणी, अकर्मक कर्मणी असं पाहिजे होतं. चुकीच्या पद्धतीचं सामान्य रूप ओळखा बघा, जहरी, रूपा, विहिरी, प्रवाह, चुकीच्या पद्धतीने केलेलं सामान्य रूप. पंचावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि मला वाटतं तुमचं उत्तर बरोबरच आलं पाहिजे. आता सामान्य रूप कसं होतं, जहरी हा शब्द आहे, मग याच्या याच्या पुढे जर तुम्ही हे केलं चाचीचे वगैरे लावलं तर ते जमतं का, ते तुम्हाला बघावं लागेल. रूप काय म्हटलं, रूपांचा, रूपांवरून, प्रवाह, प्रवाहातील वगैरे काय काय असेल ती, विहिरी, विहिरीच्या वगैरे, हे तिन्ही बरोबर आहे. जहरी नाही चालत, जहरचा जहरी केला त्यांनी, पण ते चुकला. सामान्य रूप नसलेला बघा, सामान्य रूपावर ना दोन प्रश्न आले एकाच ठिकाणी. तुम्हाला करायचं काय, तुम्हाला मराठीमध्ये नेमकं टीईटी द्यायची आहे तर टीईटीचा नेमकं काय अभ्यास करायचा आहे ना, तो प्रश्न वाचल्यावर, प्रश्नाचा अभ्यास केल्यावर कळतं. म्हणून तर जुने लेक्चर्स हे आधीची पीवाय क्यू बघा म्हणतोय, तळ, कुरण, वाळू, सुवर्णा, सामान्य नाम नसलेला बरं. आधी प्रश्न नीट वाचायला शिकत जा, म्हणजे गेम नाही होणार तुमचा. तळ, मग तळाचं तळाशी वगैरे असं होईल का, कसं होईल, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघा बरं का, प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता या ठिकाणी ना तळ, तळा पाहिजे, तळा इथे तळा पाहिजे, ते स्पेलिंग मिस्टेक झाला यांचा. कुरण, वाळू, सुवर्णा. आता इथे जर बघितलं तुम्ही वाळू, वाळूचा, वाळूतील वगैरे हे येतं सामान्य रूपाचं. तळा, तळाशी वगैरे असं येतं. कुरण, कुरणात वगैरे असं येतं. सुवर्णा इथे येतं. हे बघा इथे तळा, तळा येणार, इथे कुरण चुकीचं दिलंय, कुरण, कुरणा वगैरे पाहिजे तिथे. भावाचक नाम ओळखा, शूर, लालित्य, चपळ, आदित्य. भावाचक कोणतं आहे? फसवणार आहे थोडं, जास्त नाही, थोडा अभ्यास असेल तर मग नाही चुकत. शूर, शूराचं भावाचक नाम येतं खरं म्हणजे शौर्य, बरोबर आहे. चपळचं चपळाई, पण ते चपळ त्याच्यात जातं. पुढे लालित्य, ललितचं लालित्य हे येतं इथे, इथे इथे डायरेक्ट हे आदित्यचा तर विषयच नाही, इथे दोन नंबरचं उत्तर लालित्य हे एक तुमचं भाववाचक नाम होऊन जातं. आता हे भाववाचक नाव म्हणजे काय वगैरे त्या गोष्टी मी तुम्हाला आता नाही सांगत, ऑलरेडी शिकवलेलं आहे, तुमच्या ॲपमध्ये आहे, कोर्समध्ये लेक्चर्स आहेत, ते बघायचे. तुम्हाला पॅसेज दिला आहे आणि पॅसेज फार असा अवघड नाही, पॅसेजचे मार्क्स आहे ना तुमचे पक्के पक्के, पाच पैकी पाच तुम्हाला ते पाडायचे, एकही नाही चुकवायचा. महात्मा फुले यांचा महाराष्ट्र या सदन लेखाला काय सुचवायचे आहे, पॅसेज नीट वाचा, उत्तर भेटेल. यावरून हा प्रश्न टिंबटिंब सत्ताधारी वृत्ती स्पष्ट होते. या विधानामागे कोणता भाव आहे, भीषण म्हणजे काय, आता याचं तर डायरेक्ट उत्तर आहे. वैशिष्ट्य कोणते विकास प्रक्रियेचे ते तुम्हाला विचारले, कुमारावस्थेबद्दल तुम्हाला विचारलेलं आहे. ओके, आणि नाही हे सॉरी हे पुढचं याचं आहे बालमानसशास्त्राचं आहे, आपल्याला ते नाही बघायचं, आपल्याला ते बघायचं नाही. या ठिकाणी तुमचे तीस प्रश्न जे मराठीचे ते आपण कव्हर केले आहेत. पुढे आपण याचं बालमानसशास्त्राचं वेगळा सेशन त्या ठिकाणी घेऊ. ओके मित्रांनो, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला डेली लेक्चर अपलोड करतोय मी, काही लाईव्ह घेतोय, काही रेकॉर्डेड घेतोय, पण खंड तुमचा पडू देत नाही, फक्त ॲपवर कंटिन्यू राहा. वेड्यासारखे पुढचे दोन महिने ना वाचन व्हिडिओ, वाचन व्हिडिओ, मागचे प्रश्न सोडू नये, पीडीएफ वाचणे, पुस्तकं वाचणे, हे करा, बस शंभर प्लस स्कोर तुमचा आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे सध्या ऑफरमध्ये, अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला या ठिकाणी व्याज भेटते आणि निश्चितपणे घ्या, जॉईन व्हा, आपला अभ्यास सुरू करा. आणि सुरू म्हणजे शेवटच करायचा, काय शंभर प्लस मार्क्स आणायचे, शेवट करायचा आहे. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.